हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजेच 3 मेला rudra हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. आता काय नेमकी स्क्रिप्ट आहे आणि कसा हा चित्रपट तयार झालाय जाणून घेणार आहोत. आजच्या सिनेमा आणि बरंच काहीमध्ये आपण स्वागत करतोय टीम रुद्रचं. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. तर अगदी मे महिन्याच्या सुरुवातीला चित्रपट घेऊन येत आहे rudra. गप्पा मारायच्याच आहेत, पण त्याआधी कसे आहात सगळे?
एकदम मस्त, एकदम छान.
First class.
तू कशी आहे?
मी कमाल आहे एकदम आणि मला फार भारी वाटलंय तुमच्या सगळ्यांना भेटून. सुंदर दिसतेस बाय the way Apurva, मस्त दिसतेस. सो rudra नावच भारी आहे चित्रपटाचं. आता खूप एक्साइटमेंट आहे, काय आहे नेमकं. सर, सुनील सर, तुमच्यापासून सुरुवात करीन. कधी सुरुवात झाली rudra चित्रपटाची?
Rudra चित्रपटाची सुरुवात झाली 2023 स्टार्टिंगमध्ये आणि पूर्ण वर्ष कंप्लीट केलं त्याला आणि आता त्याचं उसका मेन रिझल्ट अभी आपके सामने है. 3 मई को हमारी फिल्म रिलीज़ होने को आई है.
माझ्या नवऱ्याची बायको हा चित्रपट ह्याच्या आधी आम्ही केला होता आणि त्या चित्रपटाला बरेच स्टेट अवॉर्ड्स पण मिळाले आणि त्या नावाला कॉपी करून झीवरची मालिका ती आमच्याकडनंच अप्रूव्हल करून घेतली होती आणि ती मालिका त्या ह्याच्यात आली.
हो.
तेव्हा मी आणि अशोक कांबळे आम्ही दोघांनी मिळून तो चित्रपट झाला होता आणि तेव्हाच आम्ही डिसाईड केलेलं की आपण पुढची लाईनअप काय करायचं. सो तेव्हापासून डोक्यात होतं की आपण एक फिल्म करूया. नाव डिक्लेअर नव्हतं केलं, पण असं एक चित्रपट असला पाहिजे ज्यात खूप ॲक्शन, ड्रामा आणि लोक साऊथचे चित्रपट बघायला कसे थिएटर्समध्ये जातात, का जातात, सो ते जाताना काय विचार करतात, तर आपण का नाही फाईट चांगली करू शकत, का नाही आपण पण त्या पद्धतीने फाईट स्क्रीनवर आणू शकत. तो ते विचार करत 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 अचानक आम्ही असं बसलो आणि मग डिसाईड केलं की आपण अशी एक फिल्म करूया आणि मग तो एक ग्राफ रेडी केला आणि मग हा इन झाला आहे. आणि इन झाल्यानंतर मग आम्ही त्या चित्रपटाला एक वेगळं हे करत करत डिसाईड केलं की नाव कुठलं घ्यायचं, मग rudra, मग रुद्रामध्ये कोण कोण असलं पाहिजे. मग आम्ही जे सिने आर्टिस्ट पण आहेत, जसं pradeep rawat आहेत, गजनी ज्यांचा पिक्चर आहे, मग त्यातला मेन विलन कसा असला पाहिजे आणि मग त्याच्या अपोजिट कोणी असलं पाहिजे. आता गजनी, pradeep rawat, अनुप सिंग ठाकूर, मग ह्यांना टफ देणारा rudra कोण असेल. सो मग ते रुद्राचं पण कास्टिंग त्या पद्धतीने झालं. सिद्धांतला आज मिस करते मी, तो नाही आहे आज rudra, पण तो पण म्हणजे ह्या आर्टिस्टला टफ देण्यासाठी फाईट चांगल्या पद्धतीने करणारा मुलगा जो ॲक्टिंग पण चांगला करू शकतो, असं कास्टिंग करताना rudra आमच्यासमोर आला आणि मग हे त्रिकूट रेडी झालं. आणि मग त्यात अपूर्वा आली ज्यात हिरोईनचा रोल होता आणि मग त्यात एक छान एक बहीण होती आणि त्या बहिणीचं एक कॅरेक्टर आहे छानपैकी, जिच्या भावाने भाऊचा मृत्यू होतो आणि त्या भावाचा बदला घेण्यासाठी ती हा सगळा ग्राफ करते, ती मी. सो <laughs> सो हे अशा पद्धतीने एक मस्तपैकी असा एक मसाला रेडी केला आणि तो मसाला रेडी करून त्यात एक इवन आता इथे विश्वेश्वर पण आहे. सो हिच्या बहिणीचा रोल केला, भावाचा रोल केला आहे त्याने आणि एक वेगळा एक छानपैकी ॲक्ट, तो पण एक हाफमध्ये विलन होता आणि हाफ नंतर तो एक पॉझिटिव्हली पण त्याचं कॅरेक्टर येतं. सो एक असं छान मिसळ निर्माण झाली आणि हा एक छान रेडी करून आम्ही समोर आणला आहे.
क्या बात. पण असं असतं ना की स्क्रिप्ट, सगळेजण म्हणतात की स्क्रिप्ट हा की पॉईंट आहे कुठल्याही प्रोजेक्टला हो म्हणायला किंवा तो प्रोजेक्ट करायला.
हां हां.
रुद्राबद्दल आता जर मी इथे विचारलं, एक कोणती गोष्ट होती, तिघांसाठी हा प्रश्न आहे, त्या स्क्रिप्टमधली, त्या कॅरेक्टरमधली, की तुम्हाला ती खूपच आवडली आणि मी करतोय हा चित्रपट, अशी ती फिलिंग आली, तर ते काय होतं?
ते म्हणजे मला असं जेव्हा मी निर्मिती पण करताना मला असं जाणवलं की आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. सुरुवात करतोय, एक आधी बंजारा फिल्म केली होती असंच सहज ट्रायल इंडस्ट्रीमध्ये येताना. सो ह्या मराठी फिल्म सुरू करताना एक म्हटलं जो रोल होता मला ॲक्च्युली ह्यांनीच ते सांगितलं होतं की ती एक वेगळी अशी एक power pack, action power pack ती बाई आहे आणि ती ॲक्शन पण करते, त्याच्यात ती सॉफ्टनेस पण आहे. तो जो ड्राफ्ट त्यांनी हे केला होता ना, ते बघूनच मला आवडला होता की हा रोल मी नक्कीच मिस करणार. आणि त्यातलं ते गाणंसुद्धा म्हणजे गोबरं गाल आता सगळीकडे चालतंय आणि उत्तम गाणं आहे. सो ते बघताना ते करताना एक मला असं मी आजपर्यंत केलं नव्हतं, केलं आहे मी माझं दुर्गा म्हणतात मला म्हणा किंवा त्याच्यात केलं, पण हा थोडासा वेगळा, हा साऊथ पॅटर्नने केलेला, टच केलेला, म्हणजे जिथे सगळ्यांना एक एक्स्ट्रॉर्डनरी आवडतं ना आणि माणसं सगळे ते बघायला जातात थिएटरमध्ये.
बरोबर आहे.
सो आपण पण काहीतरी एक्स्ट्रा करूया असं विचार करून ते माझा हा रोल मला आवडला. आता अपूर्वा सांगेल.
अपूर्वा.
नमस्कार सर्वांना and thank you for the question. मला ॲक्च्युली जेव्हा मला ही स्क्रिप्ट भेटली, first of all thank you मी बोलेल दीपाली मॅम आणि अशोक सरांना, because as an actor म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट असते की तुम्हाला एक चांगली स्क्रिप्ट भेटून तुम्ही तुमचं टॅलेंट त्याच्यामध्ये दाखवावं. सो मेन तर मी त्यांना thank you बोलेल. आणि जेव्हा मला ही स्क्रिप्ट भेटली तर मला त्याचा की पॉईंट जो वाटला तो होता की मला ह्या फिल्ममध्ये एक जो ग्राफ भेटला आहे इमोशन्सचा, म्हणजे सॅड असू किंवा हॅपी असू किंवा एक ग्लॅमर, जे माझं एक सॉन्ग आहे त्याच्यामध्ये नाचे धिनक धिन धान, तर त्याच्यामध्ये ग्लॅमरचं पण आहे, त्याच्यामध्ये एक रिव्हेंज स्टोरी पण आहे. तर मग जे मिक्स्ड इमोशन्स मला करायला भेटले त्याच्यामध्ये, so it is like a requirement for an every actor in today's industry right now. ती एक खूप डिमांडिंग स्क्रिप्ट आहे आणि मला असं वाटतं जी पण मूवी केली आहे डेव्हलपिंग ग्राफनी, ते टेक्निकॅलिटीज असू किंवा काही म्हणजे ॲक्टिंगमध्ये बोलायला गेलं तर it is amazing. तर I love the script in all. So मला असं वाटलं ही मूवी मी करावी नक्कीच अँड I am blessed.
हा एक्सपिरियन्स जो होता ना, हा एक युनिक एक्सपिरियन्स होता. मी फर्स्ट टाईम असं काहीतरी एक्सपिरियन्स केला आहे. मी 2016पासून इंडस्ट्रीमध्ये आहे, व्हेरियस फॉर्म्समध्ये, डिरेक्शनमध्ये पण आहे, प्रोडक्शन पण मी सांभाळतो, ॲक्टिंग पण मी करतो. हा एक्सपिरियन्स युनिक का होता? कारण की लॉकडाऊन नंतरचा पहिला फिल्म होता.
हे जी कास्टिंग आणि हे जे स्टारकास्ट हे म्हणजे ऑफ बीट आहे, म्हणजे टोटल मराठी फिल्मसारखं नाही आहे. मराठीमध्ये एक लिमिटेड फ्रेमवर्क असतं की हेच तुमचे स्टारकास्ट आहेत, पण ह्याच्यामध्ये युनिक होतं बॉलिवूडचं कॉम्बिनेशन, साऊथचं कॉम्बिनेशन, मराठीतले दिग्गज कलाकार. आणि त्यात म्हणजे मेन बोलायला गेलं माझी मराठी थोडी कच्ची आहे, म्हणजे शब्द क्लिअर नाहीत, इंग्लिश हिंदी चांगली आहे, मराठीमध्ये थोडंसं हे होतं, त्यामुळे एक थोडी भीती होती की मराठी आपण कसं हँडल करणार. आणि दुसरं होतं की सगळेच पॉवरफुल ॲक्टर्स आहेत. आणि जी कास्टिंग होती ना, जी स्क्रिप्ट मी वाचली, स्क्रिप्ट मी बरेच वेळा वाचली पिक्चर ऑन फ्लोअर जायच्या आधी, मी बोललो यार ह्याला कास्टिंग असं कसं होऊ शकतं. आणि कास्टिंग ज्या हिशोबाने केले मला थोडंसं कन्फ्युजन होतं की चांगलं आहे का नाही, चांगलं आहे का नाही, आणि हे एक्झिक्यूट करू शकणार का नाही, कारण की हा डिफिकल्ट चॅलेंज होता. It is not easy to get such a cast. आणि जर तुम्ही फिल्म बघितली आता, कारण की मी फिल्म बरेच वेळा बघितली आहे, ईच अँड एव्हरी कास्ट आणि क्रू, म्हणजे स्पेशली कास्टिंग, असं वाटतं की तो कॅरेक्टर आणि तो रोल स्पेशली त्या व्यक्तीसाठीच लिहिला होता. You see Apurva, she is glamorous in real life, आणि the way she portrayed her character, it's altogether different. You see Deepali ma'am, she is altogether different. You seen her powerful role, आणि you see a bit of me also, and I do a lot of things. I've done a lot of things behind the camera.
Yes, पण सगळेजण सांगतायत स्क्रिप्टबद्दल वगैरे, पण सुनील सर, काय डिफिकल्टी होत्या rudra करताना? कारण जसं सगळे म्हणतात की स्टंट्स आहेत त्याच्यामध्ये, ॲक्शन आहे, साऊथ बॉलिवूडचं कॉम्बिनेशन आहे, असं सगळं असताना काय काय डिफिकल्टीज होत्या? माईक.
डिफिकल्टी तो नहीं थी कुछ भी, सब बहुत इजीली था.
हां,
सबसे इम्पोर्टेंट बात ये थी कि इजीली इसलिए था कि जितने भी कलाकार इसमें कास्ट किए गए थे, सब लोगों ने इतना पावरफुल और अपना प्रेजेंटेशन इतना बेस्ट दिया कि बहुत इजीली स्मूथली निकल गया. और आज उस स्मूथली निकलने का मेन रिजल्ट आज पूरी rudra कंप्लीट होकर सामने आ गई.
पण नावच आहे चित्रपटाचं rudra आणि तुमचं प्रोटॅगॉनिस्ट पण त्याचं नाव rudra आहे. हेच एक नाव होतं डोक्यात का काही वेरियस थिंकिंग त्याच्या मागे होती?
हेच नाव होतं माझ्या डोक्यातच फक्त, Rudra. Rudra is one that point of the हे पॉईंट होतं माझ्या डोक्यात असते की मला rudra हे नाव ठेवायचं.
तो वन गो मध्येच rudra होतं.
Go for one first.
क्या बात. पण दीपाली, ते आता इतकं काम झालंय तुझं आजवर करून, दरवेळी तू एक तर आहे तशीच दिसतेस, गेली कित्येक वर्ष आम्ही तुला बघतोय, <laughs> एक्झॅक्टली एव्हरग्रीन, म्हणजे आम्ही <laughs> अशीच दिसतेस.
हे एव्हरग्रीन आहे, असेच दिसतं.
कामामध्ये दरवेळी काहीतरी वेगळं असतं. तू सोशली सुद्धा इतकी ॲक्टिव्ह आहेस, पण जेव्हा तुझ्याकडे भूमिका येतात काय विचार करतेस तू कोणताही भूमिका म्हणा किंवा कोणताही चित्रपट निवडताना?
बेसिकली खूप वर्ष झाली मला आता इंडस्ट्रीमध्ये काम करून आणि सोशल काम करताना, पॉलिटिकली काम करताना मध्ये मध्ये गॅप घेणं गरजेचं असतो. आता मध्ये खूप गॅप झाला होता माझा आणि जेव्हा माझ्या नवऱ्याची बायको गेली त्यावेळेस मी ठरवलं होतं की आता आपण निर्मितीमध्ये वळूया, म्हणजे आपण एक प्रोडक्शन हाऊस खोलून त्याच्यामध्ये फिल्म्स बनवणं, लोकांपर्यंत घेऊन येणं. आणि ते डोक्यात ठेवून तशा पद्धतीने सुरू केलं. जेव्हा फिल्म्सचे स्क्रिप्ट्स येतात तेव्हा किंवा स्क्रिप्टवर आपल्याला काम करायचं आहे किंवा हा रोल करायचा आहे, आता इथे निर्मिती पण करायची आणि रोल पण करायचा आहे, म्हणजे ऑफकोर्स आपण काम, आपली फिल्म आहे तर आपल्याला काम करायलाच पाहिजे.
<laughs> पण आपण तर पाहिजेच ना.
That's true. <laughs> सो म्हणजे वेळ कमी म्हणजे देऊन रोल चांगला असला पाहिजे असं, कारण आपल्याला सगळीकडे पळायचं आहे, आपल्याला सगळं सगळ्याचं डोक्यावर ओझं डोक्यावर घेतलेलं आहे, सो सगळं करायचं आहे.
बरोबर आहे.
सो फिल्ममध्ये काम पण करायचं, हे पण बघायचं. त्यामुळे ह्या रोलचा जो ग्राफ होता तो मला आवडलेला होता की तो मला सहज वेळ देऊन करता येणारासारखा होता. आणि त्यामुळे मी आता स्क्रिप्ट घेताना पण, इवन आता पण स्क्रिप्ट येतात तेव्हा पण हा डिसाईड करते की आपल्याला सगळं काही सांभाळून काम करता आलं पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचता पण आलं पाहिजे. ज्या कलेला लहानपणापासून जोपासलं आहे ती कुठे गमावता कामा नये, ती असली पाहिजे बरोबर. म्हणजे सोशल करो किंवा पॉलिटिक्समध्ये असो किंवा कुठेही असो, ती असलीच पाहिजे. त्याला बरोबर घेऊन चालायचं आहे. ते डोक्यात एक आहे तो किडा म्हणतात ना की ते आहे, ते नाही सोडायचं आहे. इवन डान्सच्या बाबतीत पण म्हणशील ना तर मिस करते मी, मला पण खूपदा मिस करते की मी एक काळ मी त्या ह्याच्यात गाजवला होता, म्हणजे एकही कुठलाही अवॉर्ड शो म्हणा तो माझ्याशिवाय अधुरा होता. सो कुठेतरी मिस मी ते खूप वर्ष मिस केलं होतं. पण ह्या निमित्ता का होईना पण रुद्राच्या निमित्ताने गोबरं गाल घेऊन येते आणि मनसोक्त नाचलेली आहे दर्शना मनापासून. सो ते बघतानाही मला खूप छान वाटतंय आणि त्यामुळे होप सो ऑडियन्सला पण आवडेल.
सो अपूर्वा, कशी आहे व्यक्तिरेखा रुद्रामधली?
Rudra पहिल्यांदा मी सांगेल ही खूप स्पेशल फिल्म आहे माझ्यासाठी, कारण की मी तर म्हणेल माझ्या करिअरचा जो टर्निंग पॉईंट आता येणार आहे, मला असं वाटतं रुद्रानेच येणार आहे. Because या फिल्मनी मला खूप शिकवलं आहे. लाईक एवढे दिग्गज कलाकारांबरोबर मी काम केलं आहे, Deepali ma'am, Pradeep sir, Vishweshwar, Sunil sir आणि लाईक सिद्धांत आणि पूर्ण क्रू. तर काही ना काहीतरी शिकायला भेटतं आपल्याला त्याच्यामध्ये. आणि रुद्रमध्ये बैलगाडी <laughs> ॲक्च्युली ते पण शिकायला भेटलं मला, बैलगाडी.
बैलगाडी
Because रुद्रमध्ये माझा स्टार्टिंगचा जो सीन आहे तो बैलगाडीनेच आहे, एंट्री.
ओ, एंट्री, हिरोईनची एंट्री बैलगाडीवरनं दिली आहे.
हां, आणि तो पण एवढा फनी किस्सा आहे, <laughs> मी सांगेल तो नंतर.
वाव.
सांग ना
बट
सांग ना, सांग. हा.
अगं सांग.
ॲक्च्युली माझा तो सीन स्टार्ट झाला आणि डिरेक्टरनी जेव्हा ॲक्शन बोलले तर त्यावेळेस मी एकीकडे आणि बैल एकीकडे, <laughs> आणि त्याच्यामुळे मग माझा जो होता ना पहिला शॉट असतो आपलं एक, म्हणजे बोलतात ना कॉन्फिडन्स लेवल, मग थोडं मला तसं वाटलं पहिलं, पण मला असं होतं मेन कॅमेरामध्ये मी कशी दिसतीये, म्हणजे मेन ते होतं.
हो हो.
सांगतेस ते ना, मी एकतर गरम हवा, गरम प्रचंड गरमी
<laughs> हा, प्रचंड गरमी, प्रचंड गरमी तिकडे.
हा.
आणि त्या बैलगाडीवर उभी बैल जात आहेत तिकडे, गाडी इकडे जाते, त्यात तिची धडपड, त्यात तिला चांगलं दिसायचंय, कुठे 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 काही माझं मेकअप तर लागलं होतं तिला,
सो
पण
पण ते दाखवायचं नाहीये.
हां,
ठीक आहे, okay okay, short short, okay okay. म्हणजे ते दुखणं पचवणं, it's task होता तिच्यासाठी.
yeah, it's a real challenge for an actor, so I <laughs> am happy मी ते पार केलंय.
टास्क होता हो.
सो माझं ते कॅरेक्टर स्केच ह्याच्यामध्ये असं आहे की माझ्या म्हणजे मी एका मुलावर प्रेम करते ह्याच्यामध्ये, तो आहे अनुप सिंग ठाकूर आणि त्याच्या
रिव्हील नाही करायचं आपण, फिल्म बघायला येतील ना लोक.
शुअर, चलेगा चलेगा. तर it's like you can say it's a love story, rom com बोलू शकता तुम्ही, प्लस थ्रिलर, because obviously जिथे प्रदीप सर, दीपाली मॅम, तिथे थ्रिलची काही कमी नाही आहे. आणि बेसिकली मी एवढंच सांगेल की it's a masala movie, म्हणून 3 मेला प्रदर्शित होतीये तुमच्या जवळपास चित्रपट घरात, म्हणून तुम्ही नक्की नक्की बघा and you will love it.
Yes.
आमची सुंदर heroine आहे.
Vishweshwar, <laughs> कशी आहे व्यक्तिरेखा, भूमिका कशी आहे?
येस, भूमिका अशी आहे ना, तापट स्वभावाची, थोडा अँगर टाईपवाला सिच्युएशन आहे आणि फॅमिली म्हणजे it is like mixed आहे की फॅमिलीच्या समोर इमोशन्स दाखवता पण येत नाहीत 100% आणि ते कंट्रोल पण करावे लागतात. आणि इम्पॉर्टंट आहे म्हणजे कारण की याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, दोन भूमिका आहेत माझे, एक कॅमेराच्या पुढे, एक कॅमेराच्या मागे. सो कॅमेरा पुढचा अनुभव वॉज नाईस आणि ऑब्व्हियसली एक थोडा फिअर होता सगळ्यांना फेस करायला, कुठे ना कुठे दिग्गज कलाकार होते, मिस्टेक्स नाही व्हायला पाहिजे होते, टाईम फ्रेम कमी होता.
पण आता हे सगळेजण सुनील सर सांगतायत त्यांच्या कॅरेक्टरबद्दल किंवा डिफिकल्टीजबद्दल, इतके जण आहेत चित्रपटामध्ये, खूप लोक आहेत ह्याच्यामध्ये, कुठली व्यक्तिरेखा किंवा कोणतं कॅरेक्टर, कोणता सीन असं असतं ना की डिरेक्टरचा कस लागतो, ते येतच नाही तिथून, तर तशी कोणतं कॅरेक्टर होतं रुद्रमधलं किंवा आहे जे आज इथे सांगाल मला माईक देताना?
माझ्यासाठी त्या इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स ते सुनंदा नावाचा कॅरेक्टर असतात आणि ते अण्णा पाटील, ते दोघं कॅरेक्टर्स. सुनंदा कैरेक्टर जो होता, जो इन्होंने बहुत अच्छे प्रेजेंट किया उस कैरेक्टर
<laughs>
मैंने बहुत अच्छे से प्रेजेंट, और उस कैरेक्टर को जैसा मैं चाहता था, जो मैंने विजुलाइज किया था बहुत। और जब इनके सामने टफ कैरेक्टर था हमारा अन्ना पाटिल, जो एक दहशती कैरेक्टर कहते हैं, उसके सब जब वन बाय वन होना था और एक रिवेंज पॉइंट था, वो इम्पोर्टेंट बहुत सीन ज़रूर था कि वो सीन जैसे मैं विजन था कि ये ऐसा होना चाहिए, मिलना, और वो मिला, वो चीज़ मिली जिससे rudra का पावरफुल मुझे प्रेजेंस आया उसमें। क्योंकि जब तक वो अन्ना पाटिल और सुनंदा का टफ वो वन बाय वन नहीं होता तब तक वो rudra कैरेक्टर
निकल के
अच्छा, निकल के नाही आता.
निकल
पण ही सुनंदा आणि दीपाली या दोघींमध्ये काही डिफरन्स आहे काय? किती सिमिलॅरिटी आहेत? <laughs> काय आहे नेमकं?
लोक मला घाबरतात,
ओ बरं.
तिथेही लोक मला घाबरतात. सो हे सिमिलॅरिटी असू शकतं, पण बघायला गेलं तर मी खूप खेळकर आहे, हसमुख आहे, मस्ती करते, पण ती सुनंदा तशी नाही आहे. सो हे खूप ड्रास्टिक चेंज आहे त्याच्यात. तर ते चेंज करायला मला खूप आवडलं आहे आणि मी सेटवर पण एकदम छान मजा मस्ती करून राहिलेली आहे. म्हणजे अक्षरशः तुला मी सांगेन, प्रदीपजींना इंस्टाग्राम माहीतच नव्हतं. त्या आमच्या गरमीमध्ये फाईट सिक्वेन्समध्ये मी त्यांना इंस्टाग्राम डाउनलोड करायला लावलं, त्यांना रील कशा करतात ते दाखवलं, मग तिकडे बसल्या बसल्या रील बनवली आणि ती आता मी टाकली पण आहे सोशल मीडियावर.
डेडिकेशन,
आणि मग त्यांच्याच गाण्यावर, गजनीच्या गाण्यावर त्यांच्याकडनं गाऊन घेतलं आणि ती रील टाकली आणि त्यांना दाखवलं की कशा पद्धतीने. सो एक लाईट मूड करून ॲक्शन केलेली आहे. सो हे सगळं करताना खूप धमाल आली आहे, मस्ती आली. आणि अशा पण लाईफमध्ये आपण खूप स्ट्रेसमध्ये चालतो खूप काही गोष्टीमध्ये. म्हणजे बाहेर बघायला गेलं तर आपण जे काम मी करते, सोशल म्हणा, पॉलिटिक्स म्हणा किंवा बाहेर आणि निर्मिती म्हणा किंवा फिल्म्स बनवणं म्हणा, ॲक्टिंग करणं म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक व्यक्ती ही स्ट्रेसमध्ये असते आणि त्यातून आपल्याला काम काढून घ्यायचं असतं आणि ते चांगलं आणायचं असतं. त्यामुळे लाईट राहणं, हसत राहणं, एकमेकांबरोबर छानपैकी संवाद साधणं हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यामुळे आमची rudra सगळ्यांचं एक टीम वर्क आहे आणि खूप छान पद्धतीने कितीही rudra असलं तरी खूप छान.
टीम वर्क ना शेवटी. सो अपूर्वा आणि विश्वेश्वर, आपल्या प्रत्येकाचा असं काहीतरी पर्सनल फेवरेट सीन असतो चित्रपटात जो आपल्याला खूप आवडला असतो. तुमच्या दोघांचा रुद्रामधला कोणता सगळ्यात जास्त आवडता सीन आहे? त्याची कारणंही असतील, कदाचित तो खूपच वेळ लागला तो परफॉर्म करायला किंवा तो क्विक झाला म्हणून तो आवडता. काय कोणता सीन सांगाल?
माझा फेवरेट सीन आहे एक, ज्याच्यामध्ये मी पाणीमधून निघते बाहेर. आता फर्स्ट थिंग हे आहे की मी खूप, म्हणजे मला आहे एक भीती पाण्याची, सुनील सरांना तर माहिती, <laughs> तर I am very hydrophobic, मला वेगळीच भीती आहे. तर तो सीन माझ्यासाठी चॅलेंजिंग पण होता आणि प्लस मला मजा ह्याच्यामुळे पण आली because त्या सीनमध्ये जसं इन्व्हॉल्वमेंट दाखवलं सगळ्यांनी, मला हेल्प केली तो सीन गो थ्रू करण्यासाठी, तर मग त्याच्यामुळे तो माझ्यासाठी मजेदार सीन होता. आणि तो बैलगाडीचा सीन जो मी ऑलरेडी सांगितला आहे.
माझा एंट्रीचा जो सीन होता ना, तो माझ्या रिअल लाईफशी थोडा जास्ती रिलेटेबल होता. एकतर मी स्वतः ड्राईव्ह करतोय, फोन येतोय आणि त्यापुढचे जे ॲक्शन रिॲक्शन्स होते हे रिअल लाईफमध्ये खूप रेग्युलरली होणार आहेत. फक्त सिनेमामध्ये थोडं फिल्टर्ड लँग्वेज होती, रिअल लाईफमध्ये थोडी अजून मल्टिपल वेजमध्ये ABCD वाले वर्ड जास्ती आले असते, पण तो वाला पार्ट इंटरेस्टिंग अनसेन्सर्ड होता. तो वाला पार्ट एक चांगला होता. म्हणजे I was surprise की यार ह्यांना माझी सवय कशी माहिती आहे, ही ह्यांनी हे कसं काय सीनमध्ये टाकू शकले. तर that was a good part. तो एक पार्ट असा होता की तो इंटरेस्टिंग होता आणि I was like की हे तुम्ही ही माझ्या मागे खबरी लावलेत वाटतं माझी इन्फॉर्मेशन काढायला.
क्या बात.
तर वॉज नाईस.
दीपाली ताईचा आवडता सीन कोणता?
सीन माझा जेव्हा फर्स्ट टाइम मी रुद्राला बोलवते की ये, तुझी गरज आहे आता गावात. सो तो जो सीन शॉर्ट झाला आहे तो खूप मस्त शॉर्ट झाला आहे. म्हणजे ती माझी एंट्री म्हण किंवा ते एक प्रत्येक आर्टिस्टला वाटतं की आपलं असं प्रेझेंटेशन असायला पाहिजे, एखादा सीन तरी आपण असा केला पाहिजे. सो अशी हवा, केस उडतायत आणि मी बोलवते, मी सांगते गावकऱ्यांना की असं असं आहे आणि तीच व्यक्ती आपल्याला वाचवू शकते आणि मला रुद्राला इथे बोलवावंच लागेल. तो जो सीन आहे ना, तो बघ आताही माझ्या अंगावर काटा आला. तो खूप सुंदर रित्या झालेला आहे आणि तो परफॉर्म करतानाही मला खूप मस्त वाटलं आहे.
क्या बात. आणि तयार झालाय तुमचा चित्रपट rudra, 3 तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. सो प्रेक्षक थिएटरमध्ये गेल्यानंतर rudra हा चित्रपट पाहिल्यानंतर काय घेऊन थिएटरच्या बाहेर पडतील, हा प्रश्न आहे.
मस्त एंटरटेनमेंट, धमाल, मस्ती, ॲक्शन, rudra, स्टोरी लाईन, कलाकार, प्रत्येकाने केलेली मेहनत. आणि तुम्ही जेव्हा थिएटरमध्ये याल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की हा फक्त साऊथचेच लोक फिल्म नाही बनवू शकत, महाराष्ट्रीयन पण बनवू शकतात.
वा, येस. Apurva?
तेच जसं मॅम म्हटले, पूर्ण एंटरटेनिंग आहे फिल्म, म्हणून मला असं वाटतं पूर्ण फॅमिलीनी जाऊन बघावी ती. It's not only like limited to का ह्या एज ग्रुपसाठी, तर it is for all the age groups. आणि मला असं वाटतं या फिल्ममध्ये मेन आमची जी स्टोरी लाईन आहे ती हे सांगते की तुम्ही तुमच्या फॅमिलीला केवढं प्रेम करतात की त्यांच्यासाठी तुम्ही कुणाशी पण लढायला तयार होऊ शकतात, because family आहे तर सगळं आहे. सो that unity आमच्या फिल्म थ्रू बघते ऑडियन्सला. आणि बाकी तर full on masala, so watch it on 3 May.
Yes.
I think your first film, man.
या.
Yeah, it is.
<laughs>
<laughs> So as a lead तर माझी फर्स्ट फिल्म आहे. It's a debut movie, I can say, in Marathi industry. So yeah, waiting for good response.
Even Siddhant More also.
Yeah, <laughs> Siddhant More आणि मॅम सारख्या कलाकारांबरोबर काम करायचं म्हणजे that is a first film. मला असं वाटतं फर्स्ट फिल्म म्हणजे when you're working with a good cast and crew, that makes more sense to your first film.
या, right.
<laughs> So yeah.
Vishweshwar?
He film ना इन्स्पिरेशन देऊ शकते. ही तुम्हाला तुमच्या रेग्युलर लाईफमधनं डिस्ट्रॅक्ट करू शकते 2 तासाकरता. तुम्ही ज्यावेळेस थिएटरमधनं बाहेर येणार ना, एक स्माईल घेऊन याल, तुम्ही एक वेगळा अनुभव एक्सपिरियन्स कराल, तुम्ही एक वेगळ्या स्टोरीमध्ये जाल, तुम्ही 2 तासासाठी सगळं फॉरगेट कराल आणि ही मूवी एन्जॉय कराल. आणि एक छोटंसं सांगायचं होतं अजून या मूवीचा एक्सपिरियन्स मेकिंग आणि टुवर्ड्स रिलीजमध्ये बरेचसे पॉझिटिव्ह मी पर्सनल लेवलला एक्सपिरियन्स केलेले आहेत. जसं पिक्चरमध्ये हळदी आणि गोंधळ आहे, माझा रिसेंटली लग्नाचा गोंधळ परवाच संपला आणि मी आज जॉईन केलं, त्यामुळे मॅरेजेस हॅपन फॉर मी आणि बरेच जणांच्या पर्सनल लाईफमध्ये सक्सेस सगळ्यांना आलं आहे. Apart from that, technical wise किंवा जी टेक्निकल टीम आहे त्यांना पण ग्रोथ बराच भेटला आणि तेही बरेच चांगले चांगले प्रोजेक्ट्स करतात. त्यामुळे in a whole way before ऑडियन्सला येईपर्यंत जर एवढी पॉझिटिव्ह पिक्चर आम्हाला देऊ शकते, अजून लोकांना माहिती नाही, आता लोकांना समजतंय. ज्यावेळेस ऑडियन्सपर्यंत जाईल, ज्यावेळेस लोक अप्रिशिएट करतील, त्यामुळे त्यावेळेस अजून आपल्याला जास्ती ग्रोथ भेटेल. टीमला तर भेटणारच, कास्ट अँड क्रूला भेटणारच, पण अपार्ट फ्रॉम that audience कारण की रिलॅक्स होणार 2 तास त्यांच्या ओव्हरऑल दिनचर्यामधनं, तर त्यांना एक पॉझिटिव्हिटी भेटेल आणि they will do much better in life. So this will spread positivity in a way.
So Vishweshwar, congratulations एकतर तुला आणि thank you so much इथे आलात, इतक्या छान गप्पा मारल्या.
Thank you. <laughs>
अगदी आलीच 3 तारीख आता. ऑल the best रुद्राच्या संपूर्ण टीमला.
Thank you.
सक्सेससाठी आपण नक्कीच गप्पा मारू, खूप आवडेल गप्पा मारायला.
नक्की.
Yes, thank you, thank you
All the best, thank you.
Thank you, thank you, thank you.
Darshana, thank you so much. 3 May, 3 May, 3 May, 3 May, Rudra Rudra Rudra, जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा, नक्की बघा, नक्की बघा.